गुड मॉर्निंग, सगळ्यांचे स्वागत आहे आपल्या मराठी ब्लॉगमध्ये आणि मी आहे पूजा. तर स्वामींचे नाव घेऊन आजच्या ब्लॉगला सुरुवात करते. तर सकाळ झालेली आहे सुंदरशी अशी आणि आज मला थोडंसं खूप म्हणजे अशी घाईघाईने मी जे मला जे आवरताना दिसते ना, त्याचं कारणच असं आहे, थंबनेलवरून थोडासा तर तुम्हाला क्लू मिळालेलाच असणार आहे की मला जायचं आहे आज वेदांतला घेऊन शूटसाठी. तर पुन्हा एकदा वेदांतला कॉल आलेला आहे शूटसाठी, तर त्याचीच लगबग सगळी काही चालू आहे. तर लादी फरची आणि लादी वगैरे करून घेतली, देवपूजासुद्धा इथे मी करून घेतलेली आहे, कारण आल्यानंतर मला यायला किती उशीर होणार आहे याची काही आयडिया नसल्यामुळे आधी तर हे काम घरातले जे आहे ते मी पटकन आवरून घेतलेले. देवासमोर रांगोळी वगैरे काढून, दारापुढे रांगोळी वगैरे काढून झालेली आहे. आणि माझा आज सकाळी लवकर उठले ना, त्यामुळे मी स्वयंपाकसुद्धा रेडी करून ठेवलेला आहे. इथे केलेली आहे तुरीची डाळ केलेली आहे, परत भात चपात्या, परत भात आणि मस्त अशी हिरवी वांग्याची भाजीसुद्धा करून घेतलेली आहे. कारण स्वयंपाक लवकर करून घेतला, कारण की माहीत नाही शूटवरून यायला किती वेळ होणार आहे आणि किती नाही. तर आल्यानंतर पुन्हा मग भूक भूक होणार, आल्यानंतर केव्हा स्वयंपाक करू, त्यामुळे सगळा स्वयंपाक आधीच रेडी करून घेतलेला आहे. आणि ही भांडी आता पहिले भांडी वगैरे सगळी घासून घेते. आणि मला कसं आहे ना, माझी सवय आहे की मला घर सगळं स्वच्छ क्लीन केल्याशिवाय मी म्हणजे कुठे बाहेर निघतच नाही. त्याचं कारण पण असं आहे की जेव्हा आपण घरी येतो ना, तेव्हा आपल्याला घर अतिशय स्वच्छ प्रसन्न असं दिसतं. मग बाहेरून आल्यानंतर जो काही थकवा आलेला असतो ना, तो तो अर्धा थकवा आपला निघून जातो. त्यामुळे मला कुठेही जायचं असेल ना, तर त्याआधी मी सगळे काही घरातली स्वच्छता करून घेत असते आणि मगच बाहेर जात असते. तर आता इथे माझी भांडी वगैरे सगळी घासून झालेली आहे आणि गॅस वगैरे पण स्वच्छ करून झालेला आहे. तर फ्रेंड्स, व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत नक्की राहा. वेदांतला पुन्हा एकदा प्रीतीचा वणवा या मालिकेसाठी शूटसाठी बोलवण्यात आलेलं आहे. तर आता मी तुम्हाला डायरेक्ट शूटवरूनच भेटते. तर चला, आता आम्ही सेटवरती पोहोचलेलो आहोत आणि सेट जो शूटचं जे ठिकाण होतं ते घरापासून ऑलमोस्ट 10-12 किलोमीटर अंतरावरच होतं. तर तिथे आता पोहोचलेलो आहोत आम्ही आणि आता तुम्हाला मी shooting वगैरे कशी चालते आणि वेदांतचा काय सीन वगैरे हे तुम्हाला मी आता तिथे पुढे तुम्ही व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा, तुम्हाला समजेलच. आणि वेदांतनी आधीही 2-3 सिरियलमध्ये काम केलेलं आहे, जसं की जय योगेश्वर जय शंकर, प्रीतीचा वणवा उरी पेटला, परत अजून मुंबईला पण एक सिरियलचं शूट होतं. असे छोट्या मोठ्या शूटमध्ये त्यांनी का म्हणजे सिरियलमध्ये त्यांनी छोटासा का होईना पण रोल केलेला आहे. काही ठिकाणी त्याला डायलॉग वगैरे देण्यात आले, काही ठिकाणी त्याचं फक्त स्टँडिंग परफॉर्मन्स होता. तर आता इथे मेन ही जागा आहे शूटची, तर इथे अनाथ आश्रम दाखवलेलं आहे. आणि जे कोणी प्रीतीचा वणवा उरी पेटला ही सिरियल जर कंटिन्यू बघत असाल तर त्यांना लगेच लक्षात येणार आहे की अनाथ आश्रम वगैरे दाखवलेलं आहे तिथे. आणि इथे सर्वजण लहान लहान मुलांना पण बोलवण्यात आलेलं होतं, कारण ते लहान मुलांचं अनाथ आश्रम होतं, त्यामुळे त्यांना तिथे बोलवण्यात आलेलं होतं. तर आता जो शूट चालू होणार आहे ना, त्याचा सीनचं सगळी काही तयारी म्हणजे कॅमेरे वगैरे फ्लॅश वगैरे ते सगळं काही इथे सेटिंग चालू आहे. तोपर्यंत मुलं इथे जे काही आलेले आहे त्यांची अटेंडन्स घेतली जाते, किती मुलं आलेले त्यांची सही, मोबाईल नंबर वगैरे हे सर्व काही एका कागदावर लिहून घेतलं जातं. तर आता आम्हाला या गोष्टीचा नाही म्हणता तरी 4 ते 5 वेळा अनुभव आलेला आहे. तर याआधी मी एक व्हिडिओ वेदांतचा शूट म्हणजे सिरियलचा जो आहे ना तो मी शेअर केलेला आहे तुमच्यासोबत. तर माझी अशी इच्छा आहे की एक बालकलाकार म्हणून वेदांतने भरपूर ठिकाणी असं काम करावं आणि त्याला फ्युचरमध्ये असे चान्स मिळावे. तर मी शूटला जाताना कधी हा विचार नाही करत की वेदांतला मेन रोल आहे की नाही, किंवा वेदांतला डायलॉग आहे की नाही, की क्राऊडमध्ये की एकटाच परफॉर्मन्स आहे, असा मी कोणताही विचार करत नाही वेदांतला शूटला नेताना. जो मिळेल तो चान्स मी वेदांतसाठी देत असते, कारण सांगू शकत नाही की कोणता चान्स कधी मिळेल वेदांतसाठी आणि कोणतं कधी लक त्याचंवालं म्हणजे <laughs> खुलेल नाही का, सांगू शकत नाही. आणि सगळ्यात मेन म्हणजे कसं आहे की शूटवर गेलं ना की वेदांतला नवीन नवीन फ्रेंड्स तर होतातच, पण shooting चा अनुभव येतो, डायलॉग काय असतात, कॅमेरा काय असतो, परत रिटेक काय असतात, जे काही वर्ड्स जे आहेत shooting च्या रिलेटेड ते सर्व काही वेदांतला शिकायला मिळत असतात. तर कोणतीही गोष्ट किंवा कोणतेही काम हे छोटं मोठं नसतं आणि कोणत्याही मोठ्या कामाची सुरुवात ही छोट्या कामापासून होत असते, हे सुद्धा वेदांतला आत्तापासूनच समजलं पाहिजे. त्यामुळे मी रोल कोणता आहे किंवा स्टँडिंग परफॉर्मन्स आहे किंवा डायलॉग वगैरे आहे की नाही याचा मी कधीही विचार करत नाही. वेदांतला जिथे असेल तिथे म्हणजे जे काही कसं कोणत्याही प्रकारचं शूट असो वेदांतला मी हे घेऊन जात असते. तर आता इथे बघा shooting चालू झालेली आहे आणि अनाथ आश्रमामधली ज्या काही लेडीज दाखवली होती ती लेडीजचा आता सध्या शूट चालू आहे. आणि माझ्या अनुभवावरून मी तुमच्यासोबत काही गोष्टी शेअर कराव्याशा वाटतात मला. हे सेलिब्रिटी, ॲक्टर्स, परत प्रोड्युसर, डायरेक्टर यांच्या बाबतीतही मला काही थोडंफार तुमच्यासोबत या व्हिडिओद्वारे शेअर करायचं आहे. ते म्हणजे असं की आपण जेव्हा सिरियल बघतो आपल्याला एखादा सीन वगैरे आवडत नाही, पण आपण कसं ना पटकन बोलून जातो का अरे छी कसं काम केलं त्यांनी, अरे किती विचित्र सिरियल आहे किंवा काही इंटरेस्टच नाही या सिरियलमध्ये. आपण अशा पद्धतीने एका मिनिटात बोलून त्यांच्या मेहनतीवर आहे ना खूप सारं असं पाणी फिरवतो असं म्हटलं तरी चालेल. पण मी तुम्हाला खरं सांगते मनापासून की जेवढा shooting चा मला आता अगदी थोडासा म्हणाल, जास्त तर नाही, पण जेवढा काही अनुभव आलेला आहे ना तर त्या अनुभवावरून मी तुम्हाला एवढंच सांगेल की खूप स्ट्रगल असतं ॲक्टरचं लाईफ ॲक्टरचं जे काही करिअर आहे ना ते खरंच सोपं नाही आहे. हे मला खूप वेळा अनुभवलं, कारण की मी याचा अनुभव जास्त आहे ना योग योगेश्वर जयशंकर या सिरियलमधून जास्त घेतला, कारण की तिथे वेदांतने ना जवळजवळ 4 ते 5 वेळ म्हणजे महिने काम केलेलं होतं, म्हणजे कंटिन्युअसली काम केलेलं होतं. तर त्याच्यावरून मी खरंच सांगू शकते तुम्हाला की ॲक्टरचं जे काही स्ट्रगल आहे ना ते खरंच म्हणजे हॅट्सऑफ आहे त्या स्ट्रगलला म्हणा किंवा त्या acting ला म्हणा. तर फक्त एवढीच कळकळीची विनंती आहे की जे कोणी माझा हा व्हिडिओ बघत आहे ना तर त्यांनी जेव्हा सिरियल बघतात किंवा पिक्चर वगैरे बघतात ना तर पटकन असं आपण बोलून आहे ना त्यांच्या कामाला गालबोट तरी लावू नये मला असं वाटतं, कारण की प्रचंड असं त्यामध्ये काय म्हणता येईल त्याला स्ट्रगल असतं किंवा खूप अशी मेहनत असती त्यांची, कारण की रिटेक इतके होतात, एक्सप्रेशन, त्यांचं हसणं वगैरे ह्या गोष्टी खूप महत्त्वाच्या असतात आणि त्यांना त्या वारंवार द्याव्या लागतात. डायरेक्टरला, प्रोड्युसरला ज्या पद्धतीने पाहिजे नसतं त्या पद्धतीने ॲक्टरनी ते एक्सप्रेशन वगैरे जर नाही दिले ना तर मग रिटेक रिटेकसारखा होतो आणि खूप वेळात म्हणजे खूप वेळ लागतो त्या गोष्टीसाठी. आपण बघताना 1-2 मिनटंच ती सिरियल बघतो आणि लगेच नावं ठेवून देतो जर नाहीच आवडली तर, पण त्यामागे त्यांची खूप प्रचंड अशी मेहनत असते. तर मला फक्त ह्या व्हिडिओ म्हणजे ह्या व्हिडिओद्वारे मला तुम्हाला फक्त एवढंच सांगणं होतं की नावं वगैरे लगेच पटकन असे ठेवत जाऊ नका. जे काही माझ्या भाषेमधून तुम्हाला माझ्या पद्धतीने जसं सांगता आलं तसं मी ते तुमच्यासोबत शेअर केलं. आणि त्यानंतर तुम्ही इथे बघू शकता ह्या गृहस्थांना तर तुम्ही ओळखतच असणार, प्रीतीचा वणवा उरी पेटला ह्या सिरियलमधले आहेत ते. यांच्यासोबतचे पण वेदांचे भरपूर सारे असे पीक आहेत. तर आता तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलंच असणार आहे किती वेळा रिटेक वगैरे झाले, परत चेहऱ्याचे एक्सप्रेशन वगैरे हे त्यांना वारंवार चेंज करावे लागतात किंवा प्रोड्युसर डायरेक्टरच्या मनासारखे त्यांना द्यावे लागतात. तर अशा छोट्या मोठ्या गोष्टी वेदांतने शिकल्या पाहिजे जर त्याला बालकलाकार म्हणून पुढे काम करायचं असेल तर. तर अशी माझी इच्छा आहे, म्हणूनच मी त्याला अशा छोट्या मोठ्या शूटवरती आणत असते. तर फ्रेंड्स, कसा वाटला तुम्हाला आजचा ब्लॉग, आजचं shooting आणि प्रीतीचा वणवा उरी पेटला हे सिरियल ऑलमोस्ट आता संपत आलेलं आहे. तर चला माझा पण ब्लॉग मी इथे आता संपवते, एंड करते. I hope तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल. आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया आपण अशा छानशा ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.